न्यू इंग्लिश स्कूल बागमंडले येथे आदरणीय नरेंद्र गौरी रामराव महाडिक सर यांच्या संकल्पनेतील अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीचा हा छानसा उपक्रम आणि या उपक्रमाची सुरुवात आपण श्री गणेशाला वंदन करून करणार आहोत. मित्र, जेव्हा तुमचे दोन्ही हात ऍक्टिव्ह असतात तेव्हा तुमचं काम कसं सोपं होतं ते बघताय. आपण श्री गणेशाला वंदन करत आहोत. इथे बाप्पाला बसायला पाठ देऊया. Nothing is impossible for you people when you are having confidence, when you are having concentration. बाप्पांना बसायला पाठ देऊया. बाप्पांसाठी मखर करूया. बाप्पांसाठी मखर करूया. बाप्पांसाठी फुलं वाहूया. ज्या शाळेमध्ये मी शिकलो, ज्या बेंचमध्ये, ज्या वर्गामध्ये शिकलो, आज ह्याच वर्गामध्ये, ह्याच शाळेमध्ये माझी शाळा माझा फळा इथे श्री गणेशाला वंदन करून माझं घेतलेलं हे विद्याज्ञान आपणापर्यंत सादर करण्यासाठी आलोय. अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमी या नरेंद्र महाडिक सर यांच्या संकल्पनेतील हस्ताक्षराच्या माध्यमातून गुणवत्ता विकास प्रकल्प, हा प्रकल्प न्यू इंग्लिश स्कूल बागमंडले येथे 1990 बॅच SSCची त्यांच्या विद्यार्थ्यांमार्फत विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवाढीसाठी करण्यात आलेला हा एक प्रयत्न. आणि आपण पाहत आहात, शाळेचे विद्यार्थी एकाग्रतेने सुंदर हस्ताक्षराचा एक प्रयत्न करत आहेत, सुंदर हस्ताक्षर काढण्याचा एक प्रयत्न करत आहेत. सर्वांचेच अक्षर अतिशय सुंदर येत आहे. बघूया आपण, त्यांना टेक्निक शिकवलेलं आहे. आदरणीय नरेंद्र महाडिक सर यांच्या संकल्पनेतील हा उपक्रम आणि SSC batch न्यू इंग्लिश स्कूल बागमंडला 1990 यांच्या सौजन्याने आपण पाहत आहात. हे सरही अगदी एकाग्रतेने आपल्या अक्षरांच्या अवयवांचा सराव करत आहेत. अतिशय सुंदर वर्गात सराव करत असतानाचे विद्यार्थी. आत्मविश्वास आणि एकाग्रता असेल तर विद्यार्थी काय करू शकतात मार्गदर्शन. खूप छान असा निसर्गरम्य परिसर आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये पुन्हा एकदा एक 8-10 वर्षांनी तिसऱ्यांदा हा उपक्रम इथे राबवत आहोत. हस्ताक्षर सुधारणेच्या माध्यमातून गुणवत्ता विकास प्रकल्प आणि याचा सगळ्यांना परीक्षेमध्ये सुंदर हस्ताक्षरामुळे, आदर्श उत्तरपत्रिका लेखनामुळे त्याचा फायदा होणार आहे. करा सराव मना. न्यू इंग्लिश स्कूल बागमांडले आणि अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने हा गुणवत्ता विकास प्रकल्प गेले 3 दिवस न्यू इंग्लिश स्कूलच्या सभागृहात चालू आहे, वर्गामध्ये चालू आहे आणि ह्या उपक्रमाचा भाग आहे विद्यार्थ्यांना आत्मविश्वास आणि एकाग्रता हे शिकवताना हे संपूर्ण वर्गातील विद्यार्थी दोन्ही हाताने लेखन करण्याचा प्रयत्न करत आहात. पहिलाच प्रयत्न आहे त्यांचा आणि आपण पाहत आहात हे विद्यार्थी त्यांची एकाग्रता, स्थिर असणारी नजर, स्टार्टिंग पॉईंट आणि एंडिंग पॉईंट. मित्र, जगामध्ये अशक्य असं काही नाही जेव्हा तुमच्याकडे एकाग्रता असते, आत्मविश्वास असतो. आपण पाहत आहात हे विद्यार्थी त्यांची स्थिर असणारी नजर, एकाग्रतेने किती छानपैकी दोन्ही हाताने लिहित आहेत बघा. ही विद्यार्थिनी आहे, छानपैकी आपल्या शाळेचं नाव लिहित आहे.
ए, ए बाबा, एक एक आहे, एक आहे. हा, एक एक गिरवू नको. एक एक ठीक आहे.
बघा, शाळेचं नाव न्यू इंग्लिश मीडियम इंग्लिश स्कूल.
काय पाटील जमते का?
प्रयत्न करा मनापासून, थोडंसं वाकडं तिकडे जाणार आहे, काही हरकत नाही. आपल्या इंद्रियांना, आपल्या हातांना सवय लावूया. नक्कीच हा उपक्रम तुमच्यासाठी खूप छान होणार आहे. मित्र हो, आम्ही नाही घडवत तुमचं भविष्य, आम्ही तुम्हालाच घडवतो भविष्यासाठी. या उक्तीप्रमाणे हे विद्यार्थी आपण पाहत आहात एकाच वेळा दोन्ही हातांचा छान सराव करत आहे.
जमतंय का अनुष्का?
अतिशय सुंदर हा उपक्रम त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा, त्यांचा वेळ वाचवणारा, त्यांची गुणवत्ता वाढवणारा आणि त्यांच्यासोबत आत्मविश्वास, एकाग्रता देणारा ठरणार आहे. जे विद्यार्थी मनापासून सराव करतील नक्कीच त्यांच्या अक्षरात सुंदर असा बदल होणार आहे. अगदी निसर्गाच्या सानिध्यामध्ये शिक्षकवृंद आणि ह्या पाहत आहात आपण अतिशय सुंदर असा निसर्गरम्य परिसर न्यू इंग्लिश मीडियम न्यू इंग्लिश स्कूलचा आणि ह्या हवेशीर वातावरणात अतिशय मनापासून हे विद्यार्थी सराव करत आहेत. आणि आपण पाहत आहात विद्यार्थी वर्गाबरोबर त्यांचे शिक्षकवृंदही सराव करत आहेत आणि कालपासून आपले शिक्षकही अतिशय तन्मयतेने, एकाग्रतेने सराव करत आहेत. आपण पाहत आहात त्यांचं कौशल्य, स्थिर असणारी नजर, विद्यार्थ्यांसोबत राहून दररोज वर्गात शिकवता शिकवता 3 दिवस विद्यार्थी म्हणून त्यांनीही छानसा हा उपक्रम एन्जॉय केलेला आहे. करा सराव मनापासून. अतिशय सुंदर असं हे लेखन कौशल्य तुमच्याकडून सादर होत आहे. माझ्या, आमच्या परिवाराच्या, अक्षरशिल्प परिवाराच्या आणि संपूर्ण आमचे SSC batch या सर्वांच्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आर्या एकाच वेळी दोन्ही हाताने लिहित आहे, बघूया आपण छानपैकी दोन्ही हाताने लिहिलेले अक्षर बघूया आपण. या विद्यार्थिनीने खूप छान करा सराव मनापासून.